नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय समोर घेऊन येत आहोत. तो आहे ग्रामीण भागासाठी आपण राशन कार्डसाठी अप्लाय करतो. राशन तुम्हाला मिळतं किंवा नाही मिळत, मिळालं तर किती, हे आपण आपल्या मोबाईलमध्ये घरी बसल्यावरती बसल्या बसल्या बघू शकतो. मेरा राशन नावाचं जे ॲप आहे याच्यामध्ये सध्या खूप अपडेट झाले, पहिल्यापेक्षा आताचा चेंजेस भरपूर आहे. अपडेटमध्ये तुम्ही जर तुमचं राशन कार्ड ऑलरेडी बनलेलं असेल तर तुम्ही त्या राशन कार्डमध्ये मेंबर वाढवू शकता, मेंबर कमी करू शकता आणि तुमचं राशन कार्ड तुम्ही ट्रान्सफरही करू शकता. जर एखादा राशन दुकानदार तुम्हाला लांब पडत असेल आणि तुम्ही आता समजा तुमचा पत्ता वगैरे चेंज झाला असेल, तुम्ही जर कुठे गेला असाल तर तुम्हाला तुमचं राशन कार्ड ट्रान्सफर करता येतं जिथं तुम्ही राहता. हे सर्व त्या मेरा राशन कार्डमध्ये आता सध्याला अवेलेबल आहे. आता राहिला विषय ज्यांचं राशन कार्ड आहे तर आपण आता सांगितलंच, परंतु ज्यांचं राशन कार्ड नाही यांनी काय करायचंय ते तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो, त्यांच्यासाठी नमुना नंबर एक आहे आणि नमुना नंबर एक ला अ वन बी म्हणतात. हा फॉर्म आपण भरायचा आहे. त्याच्यासोबत आपल्याला आधार कार्ड लागतील कुटुंबातले सर्व, त्यानंतर लाईट बिल, त्याच्यानंतर आपलं बँक पासबुक आणि संबंधित तहसीलचा जो पुरवठा अधिकारी आहे त्याच्यापाशी नेऊन आपण ही फाईल सबमिट करायची आहे. ते सिग्नेचर केल्यानंतर त्यांच्या साईडला ते अपलोड करतात. अपलोड केल्यानंतर तुम्हाला राशन कार्ड मिळतं. परंतु आता राशन कार्ड सध्याला जास्त प्रमाणामध्ये अवेलेबल नसल्यामुळे ऑनलाईन राशन कार्ड सध्या सुविधा चालू झाली आहे. तर आपण ऑनलाईन राशन कार्डची प्रिंट सुद्धा घेऊ शकतो. आणि हे सर्व झाल्यानंतर मेरा राशन कार्ड ॲप जे आहे ते खूप आपल्यासाठी फायदेशीर आहे, कारण की ऑनलाईनची प्रक्रिया आपल्या तहसील मार्फत होते, परंतु आपल्याला राशन किती मिळतं, काय मिळतंय, कोणत्या महिन्यात राशन आलंय, कोणत्या महिन्यात नाही आलंय, ही सर्व माहिती आपल्याला त्याच्यामध्ये मिळते. तर मित्रांनो, आता हा झाला तुमचा, पहिले आपण ऑनलाईनचा विषय घेतला, नंतर आपण ऑफलाईनचा विषय घेतला, आता आपण घेतोय दिव्यांगांचा विषय. तर मित्रांनो, दिव्यांग कोणत्याही कार्डमध्ये असेल, जसे तीन चार प्रकारचे राशन कार्डचे फॉर्मेट आहे. एक शेतकरी कार्ड आहे, एक बीपीएल कार्ड आहे आणि एक अंत्योदय कार्ड आहे. तर मित्रांनो, दिव्यांग जर असेल, त्याच्याकडे जर चाळीस टक्केच्या वरती जर दिव्यांग प्रमाणपत्र असेल आणि त्याचं लग्न वगैरे झाले असेल किंवा तो त्याच्या आई वडिलांमध्ये राहत असेल, तर त्या दिव्यांगाने काय करायचंय, त्याच्या राशन कार्डमध्ये बदल करण्यासाठी, जसं की आता तो नॉर्मल राशन कार्ड त्याचा आहे आणि त्याला अंत्योदय राशन कार्ड करायचंय, तर त्याच्यासाठी प्रोसेस अशी आहे की त्याचं दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड आणि ते जुनं राशन कार्ड हे सर्व घेऊन त्यांनी संबंधित तहसीलला जायचं. त्या तहसीलमध्ये पुरवठा विभागात गेल्यानंतर त्याला त्याचं आधार कार्ड, परिवारातले आधार कार्ड आणि दिव्यांग प्रमाणपत्र या सर्व गोष्टी तिथे जमा करायच्या आहेत. आणि जमा केल्यानंतर त्याला काही वेळानंतर किंवा काही दिवसानंतर पिवळं राशन कार्ड दिलं जातं आणि त्या तहसीलच्या <clears throat> I D मधून त्याला दुसऱ्या याच्यातून काढून, म्हणजे जे नॉर्मल स्कीम मध्ये तो होता त्यातून काढून त्याला अंत्योदयमध्ये टाकतात. आता अंत्योदयमध्ये टाकल्यानंतर काय होतंय, तो एक किंवा दोन जरी मेंबर असतील दिव्यांगामध्ये, तर आता नियमाने एका व्यक्तीला दोन किलो राशन भेटतं, जसे की दोन किलो गहू, दोन किलो तांदूळ म्हणजेच राईस आणि एक्स वाय झेड जे बी आता फ्रीचा माल येतो ते. तर मित्रांनो, हे सगळं हे सगळं झाल्यानंतर दिव्यांग व्यक्तीचा फायदा काय होतो? तो दोन जरी असेल नवरा बायको तर त्यांना पस्तीस किलो धान्य मिळतं आणि साधं कार्ड जर असेल तर चार किलो मिळतं, म्हणजे दोन जणांना चार किलो. परंतु हेच राशन कार्ड दिव्यांग प्रमाणपत्र देऊन जर त्या व्यक्तीने तहसीलला अप्लाय केला आणि अंत्योदयामध्ये राशन कार्ड जर त्यांनी घेतलं तर त्या व्यक्तीला दोन व्यक्ती जरी असले तर त्याला धान्य मिळतं पस्तीस किलो. त्याच्यामध्ये महिन्याला एक किलो साखर असते, <clears throat> त्याच्यानंतर डाळ आहे, गहू आहेत, राईस आहे, अशा भरपूर प्रकारच्या अंत्योदयच्या किटमध्ये दर महिन्याला सामान येत आहे. आणि सामान काय आलंय आणि काय नाही पुन्हा त्याच मुद्द्यावर मी तुम्हाला सांगतो. याच्यासाठी आपल्याला फायद्याचं आहे मेरा राशन जे ऍप आहे ते आपण नक्कीच डाउनलोड करा आणि त्याच्या मार्फत आपण फायदे घ्या. कोणाला काही समस्या अडचण जर असेल तर माझ्या युट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला मी नक्कीच कमेंटमध्ये रिप्लाय देऊन काही अडचण असेल, समस्या असेल तर सांगतो. माझं इंस्टाग्रामचं सुद्धा अकाउंट आहे Mohan Mundhe zero zero seven आणि माझं युट्यूबचं चॅनल नक्कीच फॉलो करा आणि इंस्टाला सुद्धा माझ्या आपण जाऊन एक फॉलो नक्कीच करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.